नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मी संजय स्वामी, ढवळीगावचा रहिवासी असून या ठिकाणी आमचे मित्र श्री सागर जिन्नप्पा गुंडवाडे, वयवर्ष 35, त्यांनी शेतातून काम करून पाऊस आल्यामुळे घरी जात असताना अचानक वीज कोसळली आणि त्या जागीच त्यांचा मृत्यू झालेला आहे. ही अतिशय दुर्दैवी घटना आज आमच्या गावामध्ये घडलेली आहे आणि त्यांना माझी एकच सर्वांना विनंती आहे की सरकारला, शासनाला जे काय त्यांचं हे असेल, त्यांची परिस्थिती फारच नाजूक आहे. एक त्यांची गरीब परिस्थिती आहे. त्यांच्या पाठीमागं आई वयस्कर आहेत, तर लहान मुलगा आणि बायको आणि एक भाऊ असे त्यांचे छोटंसं परिवार आहे. अतिशय गरीब परिस्थिती आहे. शासनाकडून योग्य ते त्याला मोबदला व त्यांच्या उपजीवासाठी येणाऱ्या भविष्यामध्ये काही ना काही तरतूद करावी अशी माझी विनंती आहे. संपूर्ण गाव या ठिकाणी शोकाकुळमध्ये बुडलेलं आहे आणि आम्हीसुद्धा त्यांच्या या दुःखात सामील आहे.
घरचा कार्यकर्ता घरातला जो करता माणूस होता त्याचाच असा अपघाती निधन झालं आहे.
जोरात बोल.
पूर्ण गावावर शोककळा निर्माण झाल्या. आज भयानक दुःखद घटना घडल्या. मागं त्यांचा उदरनिर्वाह कसा चालायचा हा जरा आम्हाला पण विचार करण्यासारखा आणि शासनाला पण विचार करण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळं आम्हाला शासनाला एकच सांगावंसं वाटतं आहे की त्यांची पुढं काय तर लहान मुलांना त्यानं उपजीविकेसाठी काय तर आपण मदत करायला पाहिजे. आणि साहेब, ही लई भयानक परिस्थिती झाल्या बघा.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.